तर <clears throat> Suchita आमची सांगायला आता तिला किती टक्के मार्क पडले ते. तिचं म्हणणं होतं की कुणाला सांगायचं नाही.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर मंडळी, सकाळ सकाळची वेळ आहे, अजून काय आंघोळ ही काय झालेली नाही माझी. पाण्यात मासा आहे तर खाली गेले ते दिसाना ते. ते बघा मासा. पाणी जरा थोडा रंग बदलल्यामुळे दिसा नाही, पारदर्शकपणा कमी झालाय. पाऊस चांगला झाला आणि मला फक्त एक बघायचं होतं, गाडी पंक्चर झाली का, कारण काल गाडी काय झालं पंक्चर झाली आणि वाटतीये आम्हाला, काय माहीत मग आता. पुढचं चाक तर चांगलं आहे, नाही पुढचं चाकाला नाही काय, मागचं चाक बी नाही. तर मला वाटलं काल काट्यावरनं गाडी गेली ना, बरं झालं. नारळाची वाईट अवस्था झाली, वाऱ्यानं सगळं फांद्यानं फांद्या मोडल्या नारळाच्या, फाटकच पडले ते खाली बघा का, पावसानं वाऱ्यानं कावदानानं सगळं फांद्या सगळ्या पडल्या, धडाधड धडाधड. हे बघा हिरवे हिरवे फांद्या बी पडल्या ते. बापू, ही एक बापू आहे बरं का, आमचा एक बापू आणि ही एक बापू आहे. मासं बघितलं का? हायत का? न्यायचं का तुम्हाला?
नग.
अरे बापू नका म्हणतंय की, का राहतो?
कुठं दिसत नाही अगं दिसतो का असं असं करतोय.
आ होय बापू, का न ग तुमच्यात मासं? औ
मी बघितले तर मोठे एवढं एवढं.
त्याच्यातलं मासं कुठं आहे इथं?
कुठं आहे तो? तुमच्याकडं आहे तो काय?
नाही तर चळतल्या हिरीत बघितले.
मग हिरीत मोठं मोठं आहे तो काय?
हा देवाला. हा.
बरं, मग आदूला न्यायचं म्हणते की आदू मासं.
त्या त्याच्यातलं घरातलं मासं कुठं आहे इथं?
त्याच्यात मासं नाही त्याला का? त्यात नाही हो, काय सोडला आम्ही मासं.
म्हणजे त्याच्यातलं का?
मोठं मोठं वालं,
त्याच्यात फिराय येत नाही ना लय, ह्याच्यात जरा फिराय येते.
मोठं वालं.
मोठं नाही तर बारकंच आहे ना आमच्याकडे मासं.
कुठून आणले तर?
ही दुसरे कोण आणले ते. आज बघा आभाळ असं झाले, परत दुपारनं उठतंय निवार. आणि इथं चालू आहे इकडं भाजी गोळा करायचं. चिगळ भाजी माझ्या आवडीची.
भाजी करत नाही का चिगळाची कधी तू?
काय रोज करायला
कधी तरी ध्यान झाल्यावर करत जा की, आठवड्यात नाही एकदा, काय होते?
आम्ही चिगळाची भाजी करतो तेव्हा तुम्ही उपवास उपवास करता, त्याच्यामुळे तुम्हाला खायला मिळत नाही. आम्ही करतो सारखी.
कोण म्हणलं उपवास उपवास?
तुम्ही करता, जेवतच नाही दिवस दिवस.
हे
आ
काय म्हणतंय?
काय म्हणला काय की?
काय रे? अरे मासं झोपते ते गेला का? रातचं झोपते तर डोळं झाकून रे. आर झोपत्यात ए.
<laughs> प्रश्न काय विचारत बसते ती.
वातावरण सकाळ सकाळचं पण लय भारी का.
भारी वाटते, पाऊस पडल्यावर तर लय भारी वाटते.
पाऊस पडल्यावर भारी वाटतं. चला आज चिगळाची भाजी आहे.
हा.
आजू आजूच म्हणते बापू जेवाय बसलाय तुला. बापू भाकर आवडते का तुला? मग चपाती? तुला भाकर आवडते का चपाती आवडते? आयो भाकर आहे लागा सर. आदूला आवडते का भाकर? हा आदू खातो भाकर. एक टायमाला भाकर, एक टायमाला चपाती. हो बर. भाजी कशी झाली? इकडे बघ मला तोंडावर. पावडर भारी लावली लागा. अजून थोडी लावायची, कमी पडली लागा, <laughs> कमी पडली रे. चला भाजी झाली भारी. आपलाच नंबर आहे. एक भाकर राहिले झाली, जवळला अर्धे अर्धे दिले. आता अजून एक झाले की आपण बसायचं जेवायला.
चांगलं कुणाचं येतंय मी बघणार आहे बरं का. लय कडाकडा करते ती, म्हणून त्यांना नाही खोकी होती घरात. मोठा तक्ता झालाय त्याचा आणि त्या तक्त्यावर त्यांना ड्रॉइंग काढाय दिली आहे. कुणाच चांगलं येते त्याला बक्षीस. काय
कुठं आहे?
केक करणार आहे खायला आज.
आज एकाला
हा हा
खरं का?
खरंच
हा. खराब झालं.
चांगलं येईल त्यालाच बरं का. हां, मनापासून काढायचं, 2 तास जाऊ द्या पण चांगलं काढायचं. हां
तर केक बनवायचा.
चालतंय, पण आधी मला कपडे धुऊ दे, मग केक बनवते, कारण पावसाचा दिवस आहे तर कपडे वाळत नाही ते, मग ओली घालावं लागते.
माझी ड्रॉइंग खराब झाली.
मी आधी सांगितलंय बक्षीस आहे, मनापासून काढायचं, उगं काहीतरी करायचं नाही.
चालतंय.
चालतंय ना?
चालतंय.
हां.
चुट्टी काम करताना.
तर इथं चालू आहे. काय बनवायचं आहे?
Cake cake.
Cake. कोणाचा बड्डे?
बड्डे नाही, खायचा आहे पोरांना.
बर.
तुम्हाला नाही आवडत?
मला आवडतो की.
तुमचा बड्डे आहे की आता?
हा कधी?
मग 24 मे.
आज तारीख किती आहे?
आज 21 आहे.
हा.
करू की परवा आपण.
काय ना केक बनवायचा साधा आपलं मस्त पैकी.
साधाच बनवायचा चाललंय.
काल दूध त्यासाठीच आणले काय की मला हम्म?
हा, त्यासाठीच आणले. म्हणलं नाही राहिलं तर केक बनवायचा राहायचं आपलं.
आज वातावरण उघडलंय बरं का, पण फळी समोरनं चांगली आली आहे ना.
संध्याकाळी येतं. झाकाळ येतं संध्याकाळी.
काय झाले बरं का, आपल्या इथं हे उगवून आले. एक कंद होता आपल्याकडं, हे सुरण, सुरण, हे सुरण आहे, त्याला कोंब आलाय, तर त्याला लावा म्हणलं होतं कुठंतरी.
त्याचं काय होतं माहितीये का, एकदा लावलं का त्याला काढायचं नाही, म्हणजे ती पुन्हा दोन दोन ती दुसऱ्या वर्षी ना अजून त्याला जास्त कंद येते.
हां,
आपण काय काढायचं, आपण काढून टाकतो, त्यामुळे आपल्याला जास्त मिळत नाही.
काढायचं नाही, काढून टाकतो आपण. असं आहे काय?
हा, आता यावेळेस असं लावायचं की परत काढायचं नाही.
हळद, हळद आपली लाव की, आपल्याकडे नाहीच ना हळद आता.
हळद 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 ते बादलीतच, त्या कुंडीतच.
ते तसं करू मग.
कुठं आहे दाखव ना.
अरे बघ सुरी काढली मी आता, सारखं कसं उघडायचं?
ह्याच्यात आहे काय?
त्याच्यात कच्चा अजून एक करायचा ह्याच्यात.
ह्याच्यात हे आहे काय?
एकाने आपलं पोट भरणार आहे का?
भरतंय.
भरतंय.
<laughs> कशाने म्हणते
ते बी आमच्यातच.
ती म्हणते ह्याच्यात काय, मी म्हणलं सारं नाही अजून, अजून एक करायचा. एकाने पोट भरतंय का? तर म्हणते भरतंय.
भरते का? ती वाट बघते ती कधी होते कधी होते.
ठीक आहे, इकडे दाखव की.
कुठं आहे?
थोडा कच्चा आहे अजून.
हा बघा,
पोळण पोळण आहे बाबांनो.
मुंडकं घाल का बाबू त्याच्यात, कसं दिसेल का त्याच्याशिवाय?
मग अगं सारखा की
थांबा, बघायचंय आम्हाला.
त्याच्यात मुंडकं घालायचं लागा बाबू.
काय अगं ती घाल.
उडी मारा त्याच्यात, उडी मारा.
हा होत आलाय पोळण
हा
दिसल.
बाबू.
टाइम, थोडा टाइम आहे
उतर उतर.
हे झालं.
ते.
उचल त्याला, उचल, बघायचंच आहे, उचल.
हा हा हा
हा बरं, पोळण आहे बाप्या.
हात हात घाल चाल बरं का त्याच्यात.
माग सर, बाद झालं लाड लाड.
पोळल.
काय मला ते कच्च दे थोडं.
अजिबात नाही, नाही म्हणलं की नाही.
कच्च दे की.
अरे तू बारक्या लेकरांच्या कधी झाला लागा तुम्ही?
तसंच करते ती पोरं. आवाज थांबा दर की देते की मग.
पडलं असती.
हा अरे पोट बिघडल्यावर आया खोवा दिल्या धर
मला बी थोडा.
<laughs>
काय तर थोडस चव घ्यायला. हा बस, थांब, तुला आलंच नाही.
हे बाप्याला नाही रे, काय करावं रे.
थांब रे, थांब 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 बापू देते. हा आलं, बाद झालं, बाद झालं. हो दे की अरे 5 मिनिटं सुद्धा नाही नाही तुम्हाला.
तुम्ही भांडण करायला आलाय का इकडं? मग मासा तसं गवत नसते तर.
ते खाली जात असत, गवत नसतं तर.
ए गट्टूच्या लय पुढं पुढं जाऊ नका बरं का तुम्ही.
पिकलेलं का?
गट्टूच्या पोटात जाताल तुम्ही, त्या टाकल गिळून तुम्हाला पटकन. <laughs>
आता हलवून
गट्टू लागला चिकू खायला. गट्टू
खातो की गट्टू पण, धर गट्टू.
चिकू
हा
बीज खाते की.
हा खाते की नाही खात, काढतं.
बी टाकते काढून.
धर तुम्हाला अर्धा अर्धा.
पिकला गेला का?
पिकलाय, झाडालाच पिकलाय. हा धर के.
वा वा वा, यंदा
दोन गहूला पोरांनी ह्याच्या आधी बी खाल्लाय.
हे बघा, हे कोण फळी बघा, तुम्हाला ते दाखवायसाठी मी चालू केलं. कशी उठली फळी.
ह्याला म्हणायचं आबाळ. कसं बॅग घालतंय आबाळ, हे बघा. जबरदस्त नुसतं आबाळ आले आणि झालं जरा थोड्या वेळाने धुमधडाका चालू होतोय. दिवाळीतलं बार वाढते, धनाधन इजा पडते त्या खाली. हे असं कसा सीन नुसता. बघू वाटतं ह्याच्याकडलं, बरं वाटतं बघायला सुद्धा, डोळ्याला सुख मिळतं. काय म्हणले? हा ना, कसला पाऊस पडतोय तिकडं, धुवाधार पाऊस चालू आहे नुसता. आणि अर्ध्या तासात आपल्यापाशी येण्याची शक्यता दाट आहे, कारण वारा तिकडूनच आहे, ह्या दिशेनेच वारा आहे आपल्याला असं, मग ही येणारच. लईतले 15-20 मिनटं टाईम आहे पाऊस यायला. बघा इकडं तुफान पाऊस चालू आहे नुसता.
पाऊस बघा आपल्याकडे आला रे आला म्हणून तर पाणी पाणीच करून टाकलं. आपल्या सगळ्या रानात सुद्धा पाणी पाणी झालं या, सगळीकडे झालं या. पुढे गेलं की इकडं बघा, मी कुठं उभा राहिली तरी सुद्धा इकडं पाऊस लागतोय. सगळीकडे पाणी पाणी झालंय सगळीकडं.
आता कमळ बघती, कमळ बंद झालं.
कमळ छान आलं या.
बंद झालं कमळ, पावसाळी बंद होत.
हा, पावसाने कमळाचं फुल बंद होतंय, बरोबर आहे.
आणि तर ती पण ती दही आहे.
आ उद्या फुलतंय अजून, उद्या फुलतंय तीच कमळ अजून उद्या फुलतंय.
ती ती माहिती आहे, पावसाने कमळ फुगत नाही.
हा
म्हणजे नाही तर वाळून जाते, वाळून.
असं असं होत आहे.
हा
आते असं होतं परत असं उद्या सकाळी.
हा,
आता कसं होतंय ग बनती?
असंच बंद होतंय.
कसं असत?
हे असं असतं ते.
मस्तपैकी पाऊस चालू आहे बघा. लवकर पाऊस चालू झालाय गेल्या वर्षी सारखाच, पण हीच पाऊस गेल्या वर्षी सारखा असा सतत जर पडत गेला तर भारीच होईल.
असं.
पण काय होतं, जर वेळेस पाऊस हा अगोदर पडतो, 3, 4, 5 जूनच्या आसपास पडतो, म्हणजे ह्याच्या गेल्या वर्षीच्या आधीच्या 10 वर्ष तर मी बघितलंय. आणि नेमकं पेरणी झाली की पुन्हा पाऊस पेरणीला पण नाही कधी कधी पडत आणि परत पण पडत नाही. पण गेल्या वर्षी सतत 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 संततधार होती, पेरण्या मस्त झालत्या. तसं यंदाही तसंच झालं तर बरं होईल. बघू पुढं काय होतंय ते.
झाला केक. अरे रे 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 रे, थोडासाही झाला.
आता हे
काय म्हणते त्याला? चिटकला, चिटकला.
चिटकला खाली थोडा.
आती खायला.
बर
हॅपी बर्थडे माझाच करायचा.
Happy birthday to you.
गरम आहे, गार होतो.
म्हणा की नुसतं एवढंच येतंय काय?
कुणाचं बर्थडे आहे तेव्हा आम्ही खायला करते त्या लेकरांनी म्हणलं फक्त.
म्हणा कोणा तरी नाव घ्या.
बघा किती छान झालंय.
आईला जबरदस्त. पहिलं कोणा दिला? आद्याला.
आजू
आदू ही बापू बापू बापू.
पोहतंय म्हणलं ना, पोहतंय, तुम्हाला दमच नाही का नाही?
गार होऊ दे रे, मी गार झाल्यावर खाणार आहे.
बरं, काय झालं, खाऊ.
इथं चमच्याने खातोय
तू प्लेट नाही घेतली.
हा.
मामा.
हा.
इथं चमच्याने खातोय.
चमच्याने डायरेक्ट तोंडात घालायचं असतो लगा आणि परत चगळत बसायचं असतं घडीभर.
हा.
पोळलं तर तोंडाला सांगायचं पोळतंय म्हणून. थोडं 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 खावा रे.
थोडं थोडं खा.
बाहेर लागला पाऊस यायला.
अजून एक करायचंय.
वहिनी.
वैने, ए वैने, वैने, हाक मार रे बापू.
ती कपडे काढते कपडे, पाऊस यायला लागलाय.
वहिनी.
हा, बाहेर थोडासा हे झालाय, कडक झाला, मऊ झालाय, चवीला कसा झालाय? कसा झाला रे?
छान झालं.
चांगला आहे का?
धर तुम्ही.
हा, गार होती की जरा.
बाई चल.
तर आज घरामध्ये बेत आहे पोह्याचा. रात्रीच्याला पोहे खायची तलब झाली सगळ्यांनाच आणि पोहे केलं. बाहेर पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे जरा थोडीशी तलब झाली. होय.
पण सगळ्यात आधी कोणाला झाली सांगा.
सगळ्यात आधी तुलाच झाली ग. <laughs> सगळ्यात आधी तुलाच झाली.
परत नाही म्हणल्या.
परत तू म्हणला आजू आपलं बापू, तू म्हणला काय? आमचा एक बापू आहे आणि ही एक बापू आहे बरं का.
परत
ह्याला बापूच म्हणते ती. तुझं काय नाव आहे? शिवम. आणि ह्याचं शिवाय. आदू, तुझं काय नाव आहे? शिवाय. शिवानी तिकडं घरी आहे, त्याला राधा म्हणते ती. आणि शुभम.
शुभम शुभम.
शुभम शुभम. ती बाल्या आहे.
त्याचं ह्याचं नाव मी आदित्य ठेवलं होतं.
हम्म.
ह्याचं शुभमच ठेवलं होतं.
हम्म.
बाल्याचं प्रसाद नाव ठेवलं होतं.
हम्म.
आणि
सगळे म्हणतात त्या प्रसाद.
हम्म.
राधाचं नाव राधा पण ठेवलंय, शिवानी पण ठेवलंय. ह्यांची नाव बदलून टाकली.
होय का? बर.
आजूच असं नाव झालं असतं.
आणि इकडं आज आमच्याकडे थोडासा लंगडा झालाय आता.
गेलं पळून.
गेलं पळून. झालं काय किस्सा म्हणजे नको म्हणताय काय सांगायला? नको नको, उगाच एखाद्याचा विषय मी नाही, त्याच्या मनात नसलं तर नाही सांगत. आता आमच्या सुचिताच्या बी काय मनात ज्या नसते त्या ते मी सांगत नाही. ती जर म्हणली नाही माझं हे सांगायचं नाही तर मी सांगत नाही. काय म्हणायचं, बरोबर आहे का?
एखाद्याच्या मनाविरुद्ध करणं बरोबर नाही.
नाही नाही, आपल्याला काय अधिकार नाही.
झालं माझं.
झालं?
हा झालं, थांबायचं थोडा वेळ. केक आता होतोय, अजून केक खायचा.
केक बी खायचा आहे का अजून?
मग
अलो का भरलं का पोट भरलं का?
भरपूर काय काय खाल्लंय म्हणून तर आम्ही.
नीट खावा पोहे, सगळं पोहे खाऊन टाकायचं, काय सुद्धा ठेवत नाही ताटामध्ये.
त्याला कांदा आवडत नाही.
कांदा कांदा आहे काय ते?
काढू. हम्म.
बर.
लसूण कांदा खात नाही, काढू.
आजू का नको म्हणते?
कांदा लसूण खात नाही, अंडी मांसाहार करत नाही.
हा, त्याला बी कांदा नको वाटतो.
होय का?
गडी परत पळू परत घे. त्याला काय रे, कसं काय रे, हा काय समजत नाही त्याला.
बापू बिंदास्त आहे बघा. ही पोरं खरंच बिंदास्त आहे.
तर <clears throat> Suchita आमची सांगायला आता तिला किती टक्के मार्क पडले ते. तिचं म्हणणं होतं की कुणाला सांगायचं नाही, पण मी काय म्हणलं, चांगली पडले ती मार्क, सांगून टाक. तर नाही म्हणती, नाही म्हणती, नाही. काय झालं माहीत आहे का, तिला पहिल्यांदा ती मराठी माध्यमातून शिकत होती, परत तिला सेमीला टाकलं, एकच वर्ष सेमीला टाकलं आणि त्याच्यात डायरेक्ट नववीला तिला टाकलं CBSEला, CBSE ना, होय,
CBSE.
हां CBSE. तर त्याला टाकलं. मग तिचं जरा थोडंसं कन्फ्युजिंग झाली नववी दहावी, तिचं ते थोडंसं कडकच गेलं तिला. नंतर तिला अजून चांगले मार्क पडले असते. पण किती मार्क पडले आता ती म्हणली दादा सांगायची नाही ती, पण ते पास झालेले आहे बरं का, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सांगतो. पण ती फक्त तिचं आट अशी आहे की माझी मार्क कोणाला सांगायची नाही ती. आणि चांगल्या मार्कांनी पास झाली ही पण मी सांगतो तुम्हाला. हां सांगायची का नाही सांगायची? बरं नका तर नका.
एखाद्याच्या मनाविरुद्ध कुठली गोष्ट करायची.
हां मग परत काय तिच्या मनाविरुद्ध जर मार्क म्हणजे काय गोष्टी केली ना तर ती आतमध्ये ना तिला दुःख होतं, वाईट वाटतं की मला काहीच किंमत नाही. मग त्याच्यामुळं मी असं काय बोलत नाही. काय काय गोष्टी लहान लहान जरी असलं लेकरू तरीसुद्धा त्याला काहीतरी आहे ना असं, म्हणजे थोडंफार तरी त्याची काहीतरी किंमत झाली पाहिजे ना. तिची इच्छा आहे सांगायचं, नाही तर नाही सांगायचं. ए यार पोहे ठेवलं काय लगेच त्याने? आदो पोहे ठेवलं?
त्याच्यात कांदा म्हणून ठेवला.
काय सगळ्यातच कांदा असतोय काय? आणि मग कांदा पोहे खायचं म्हणल्यावर मग कसं काय, कांद्याशिवाय पोहेच होत नाही ना.
मसाला पापड सुद्धा खात नाही आम्ही कांद्याचा, बिना कांद्याचा लागतो
तुला. मसाला पापड कसला असतो का मसाला पापड?
बाहेर गेल्यावर जेवायला मागवते ती.
होय बर, त्यात कांदा असतो का लय? तर मंडळी सुचिताला एकदम चांगली मार्क पडलेली आहे ती, एवढी अपेक्षा सुद्धा नव्हती पण तेवढी मार्क तिला चांगली पडलेली आहे ती, पण तिला ती कमी वाटते ती. तरी मी त्याला समजून सांगितलं मन खचून देऊ नको, तुला जी मार्क पडलेली आहे ती ती एकदम चांगली आहे ती. आपण खेडेगावात राहतोय, कुठलं काय तिला ट्युशन नाही, काय नाही, काय नाही, आणि डायरेक्ट तिला इंग्लिश मीडियमला टाकलं आणि तरीसुद्धा त्या मानाने तिने लय चांगली मार्क पडलेली आहे ती. पण तिची इच्छा नसल्यामुळे मी काय सांगू शकत नाही. तर सगळ्यांची माफी मागतो मी की बाबा समजून घ्या काय विषय.